नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Rice या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. कर्जत नगर परिषदेच्या सदस्या माझी मैत्रीण मधुरा महेंद्र चंदन यांची इच्छा होती की मी ही भाजी दाखवावी, तर मधुरा तुझ्या इच्छेनुसार मी आज ही भाजी दाखवते. आज मी तुम्हाला शेवग्याच्या पानांची भाजी दाखवणार आहे. याच्यामधून आपल्याला भरपूर विटॅमिन्स मिळतात आणि आपल्या हाडांच्या बळकटीसाठी ही खूप उपयोगाची आहे. आता ही भाजी कशी साफ करायची हे मी तुम्हाला आधी दाखवते. हे बघा, ह्या भाजीची ही अशी बारीक बारीक पानं असतात, ही लांबट गोल अशी पानं आहेत. हिच्या शेवग्याच्या शेंगा आपण भरपूर भाज्यांमध्ये वापरतो, चवीला खूप छान लागतात, तशीच ही भाजीसुद्धा खूप सुंदर लागते. आता ही भाजी घेताना आपल्याला हिची ही कोवळी पानं असतात. या दिवसामध्ये आता पावसाळ्यामध्ये हिला अशी कोवळी पानं येतात, ह्या पानांची भाजी केली जाते. आता आपल्याला ही भाजीसाठी घेताना हिची फक्त ही आपली पानं आहेत ना, ही आपल्याला घ्यायची आहेत. देठाला पकडून फक्त त्याची पानं ओढून घ्यायची आहेत, देठं घ्यायची नाही आहेत. अशी करून आपल्याला ही भाजीची सगळी पानं काढून घ्यायची. जर देठ असं आलं तर ते काढून टाकायचं, त्याची पानं काढून घ्यायची. अशी आपल्याला भाजीची सगळी पानं काढून घ्यायची. ही पहा, आता आपली भाजी छान आपली निवडून झालेली आहे. आता आपण हिला स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग गरम पाण्यामध्ये एक उकळी काढून घ्यायची. आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, त्याच्यात आपण ही स्वच्छ धुतलेली आपण ही भाजी घालून घ्यायची. त्याच्यात थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे भाजीचा कलर हिरवागार राहतो. हिला आपण जास्ती नाही, एक उकळी काढून घ्यायची. भाजी कोवळीच आहे, म्हणजे त्याचा उग्रवास असतो तो जातो. हे बघा, आता आपल्या भाजीला छान उकळी आलेली आहे. आता आपण हे पाणी काढून टाकायचे. हे बघा, मी आता ही भाजी वाळून घेतलेली आहे. आता आपण त्याची फोडणी करूया. आता फोडणीसाठी मी 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, असे लांबट थोडेसे चिरले कांदे. त्याच्यानंतर मी एक 4 ते 5 मिरच्या घ्यायच्या हिरव्या. त्याच्यानंतर लसूण आपल्याला 7 ते 8 पाकळ्या घ्यायच्या आहेत. हिंग लागेल आणि हळद लागेल. आता फोडणी करूया. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यात आपण आधी ह्या मिरच्या फोडणीला घालायच्या. फोडणी घालताना तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं, म्हणजे फोडणी चांगली असते. मिरच्या थोड्या फ्राय झाल्या की आपण त्याच्यामध्ये लसूण घालून आता ठेचलेला लसूण ठेचून घ्यायचा. लसूण चांगला फ्राय होऊन द्यायचा.
लसूण चांगला परतून झाला, त्याच्यामध्ये आपण कांदा घालायचा. त्यात थोडंसं मीठ घालायचं. कांद्यावर मीठ घातल्याने भाजी आपली कांदा आपला लवकर शिजतो. बघा, आपला हलकासा कलर बदललाय, लाईट गोल्डन कलर असा आपला कांदा झालाय. आता आपण त्याच्यामध्ये हिंग घालायचे. यावेळेला गॅस बारीक करायचा. हिंग घालायचा पाव चमचा, हळद घालायची पाव चमचा. तर त्याच्यामध्ये जी आपण भाजी उकळून घेतली आहे ती घालायची. छान परतून घ्यायची. थोडा मोठा करायचा. छान यातलं पाणी सगळं आटेपर्यंत आपली भाजी परतून घ्यायची. भाजी थोडं मीठ घालून घ्यायचे. पालेभाजीला मीठ कमी लागतं, त्या अंदाजाने थोडंसं मीठ घालायचं. ठीक आहे ना? आपली आता ही भाजी छान शिजली आहे. आता आपण गॅस बंद करूया. पोळी भाकरी बरोबर ही भाजी खायला छान लागते. तर आपली भाजी तयार आहे.